नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आम्ही कालसुद्धा आम्ही इथं गजानन महाराजाचं सुद्धा दर्शन घेतलं. तर चला आज आम्ही जाणार आहे शिर्डीला. तर चला इथं रूम घेऊन आम्ही राहिलो होतो. तर आता सकाळी आवरलं, आता जाणार आहे आम्ही स- शिर्डीला दर्शन घेण्यासाठी. तर चला काय काय तिथं शूट होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता छान अशी रूम होती. तर आवरलं आम्ही, तर बघू शकता. चला तर इथं आमचं आवरून झालं. तर बाकीच्यांच्या काही अजून आंघोळ्या बाकी आहेत, तर ते सुद्धा लवकरच आंघोळ करून आणि आम्ही आता खाली जाणार आहे नाश्ता करण्यासाठी. तर त्याच्या अगोदर तुम्हाला रूम दाखवते. तर रूम खूप स्वच्छता आहे आणि जेणेकरून खूप अशी म्हणजे स्वस्त आहे आणि खूप मस्त आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर जेणेकरून तुम्ही कधी येशाल तेव्हा तुम्ही इथं भक्तनिवासमध्येच रूम नक्की करा, मी खात्रीशीर म्हणू शकते. आणि मस्त असं गरम पाणी वगैरे सर्व काही आहे सुविधा. तर आम्हाला तर खूप आवडली रूम, तर तुम्हालासुद्धा आवडेल. आणि चला आम्ही आता खाली जाणार आहे. चला तर आवरून घेतलं आणि आम्ही इथं गार्डनमध्ये आलो. तो खूप मोठं गार्डन आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तर मी शेअर केलं. आणि तिथं खूप असं शांतता बसण्यासाठी. तर आम्ही इथं खाली येऊन बसलो, मुलं अजून आवरून येते, तर त्यांचा फोटो काढणं ते चालू आहे. तर तोपर्यंत आम्ही इथं बसतो आणि सगळे आले का आम्ही नाश्ता करायला जाणार आहे, जेणेकरून आम्हाला अजून अर्धा एक तास हे रूम सोडण्यासाठी, तर तोपर्यंत नाश्ता करून येणार आहे. तर इथं आम्ही आलो नाश्ता करण्यासाठी. तर बघू शकता ह्या पद्धतीने महाराजाचे मोठे मोठे फोटो आहे आणि त्याचे ह्या पद्धतीने जे कामगार माणसे कामाला सेवा करण्यासाठी आहे, तर ते पहिले सुरुवातीला याची पूजा करून नंतर कामाला सुरुवात करते. तर बघू शकता. चला तिथं नाश्त्यासाठी इथं काउंटर आहे. तर कोणाला काय पाहिजे ते प्रत्येक वेगवेगळ्या याचे काउंटर आहे. कोणाला खिचडी, कोणाला इडली सांबर, उपीट, तर मेदूवडा, तर सगळ्या प्रकारचं पूर्ण नाश्ता आहे. तर ह्या पद्धतीने प्रत्येक काउंटर वेगवेगळे असते आणि तिथं आपण टोकन दाखवायचं आणि तिथं नाश्ता करायचा. तर नाश्त्यासाठी तीस रुपयाचं टोकन असतं. तर आम्ही इथं खिचडी आणि बाकी सगळ्यांनी इडली सांबार घेतला. तर बघू शकता या पद्धतीने खूप सुंदर असा नाश्ता होता. या सगळे नाश्ता करायला आणि नाश्ता करून आम्ही आता बॅगे वगैरे खाली घेऊन येणार आहे. तर बघू शकता आठ वाजले, तर आठच्या अगोदरच आम्ही या रूममधून सा म्हणजे बॅगे वगैरे आपल्या घेऊन आलो आणि इथं पार्किंगला गाडी लावलेली आहे. तर इथून आम्ही आता जाणार आहे शिर्डीला. त्याच्या अगोदर कुठला पॉईंट जर असला तर तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर आपण आता इथून निघालो आणि कुठं पॉईंट रस्त्यावरचा असला तर तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
नऊ वाजता रे.
तर इथून तर निघालो तर चाललं होतं कुठं बा रस्त्यामध्ये असलं तर तो सुद्धा आपण घेऊ. तर मोबाईलवर टाकून पाहिलं तर इथं नाथसागर म्हणून जवळ अंतरावर होता. तर आम्ही तिथून मग नाथसागरला सुद्धा गे बघण्यासाठी आम्ही जाणार आहे आता, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला ते इथं आलो आहे आम्ही नाथसागरला. तर बघू शकता मोठ्या भिंतीवर पुढं नावसुद्धा कोरेले नाथसागर म्हणून. आणि इथून ही भिंत खूप मोठी आहे, लांबोर आहे आणि इथून चढून पायऱ्या आणि परत पुन्हा खाली उतरायचं आहे. तर दुपारचे एक ते दीड वाजला होता, खूप ऊन होतं, पण सगळ्यांचीच इच्छा होती जायचं बघायचं म्हणून, तर आम्ही आलो. तर तुम्ही असं म्हणजे संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी वेळेस तर इथं आलं तर खूपच छान वाटतं. तर आम्हाला खूप उशीर झाला होता. तर ह्या पद्धतीने पायऱ्या चढायला एवढं पूर्ण चढून आणि परत तेवढंच खाली उतरायचं आहे आणि मग नंतर पाणी आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आतला येऊ आहे आणि भिंतीच्या पाठीमागं तिकडं त्या पद्धतीने तर रस्ता आहे. काही लोक तर भिंतीवरच बसलेले, जेणेकरून काही लोक पोहतसुद्धा होते आणि एवढं उतरून खाली जायचं.
पालत बसलच
खूप मोठे मोठे दगडं होते, त्याच्यावरून चालायला प्रॉब्लेम येत होता. तर एकोणाच्या हाताला चढत असं चालत होते. बघू शकता लांबवर कितीतरी मोठं धरण आहे हे आणि छान आहे बघण्यासारखं. तर थोड्या वेळासाठी आम्ही पाण्यामध्ये थोडं बसलो तर बघू शकता आपण खूप ऊन लागत होतं. तर थोड्या वेळासाठी आम्ही थोडंसं तिथं फोटो वगैरे काढले, बसलो आणि काही लोक ब पोहतसुद्धा होते, ज्यांना पोहता येत होतं ते.
काय झालं?
खाली उतरल्या पाण्यामध्ये खूप सुंदर आहे, पण ऊन पण तेवढंच लागत होतं. तर बघू शकताय
दिसतंय तसं. कोणाला सांगा ना.
मस्त असा पाण्याचा आनंद घेतला. तर बघू शकता पाठीमागे ह्या पद्धतीने असं आहे आणि मोठी भिंत वगैरे आहे. तर भरपूर लोक येत होते, एवढं ऊन आहे तरीसुद्धा तर बघण्यासाठी.
तर मस्त असे फोटोशूट केले, तर व्हिडिओ काढले. तर मस्त थोड्या वेळासाठी आम्ही तिथं थांबलो आणि पुन्हा परत आम्ही निघालो. तर खूप ऊन लागत होतं आणि पाण्यामध्ये खूप छान वाटत होतं. नंतर बाहेर आल्यावर खूप ऊन लागलं आणि पुन्हा परत ते दगडांवरून एकमेकांच्या हाताला वरच आम्ही वर चढत होतो. तर बघू शकता लगेच पाय निसटत होते. तर ह्या पद्धतीने आम्ही पूर्ण भिंत चढून आणि उतरून पुन्हा परत इकडं खाली आलो.
नाही राहिला काय आता व्हिडिओ काय.
तिकडं गाडी पार्किंगला खाली परत हॉटेल वगैरे, तर नाश्त्याचे, जेवणाची म्हणजे सरबत वगैरे सर्व काही आहे. नाथसागरच्या पोटाश म्हणजे इकडून भिंत उतरून आल्यावर तर पाण्याच्या बॉटल वगैरे तर सगळी सुविधा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी नाथसागरचा आम्ही आनंद घेतला. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.